मोरेनगर येथे पिकअप आणि स्विफ्ट कारचा अपघात, 4 जण जखमी. बागलाण तालुक्यात पावसाने मारली दांडी, पिकांना पाण्याची आवश्यकता. मालेगाव तालुक्यातील गावठी दारूच्या अड्ड्यांवरती पोलिसांची धडक कारवाई. BADALAPUR कोंडेश्वर धबधब्यात बुडून 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू. THANE येथे चरस अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टोळीतील 3 आरोपी गजाआड. PUNE येथे सलग तिसऱ्या दिवशी रेस्टॉरंट बारच्या अतिक्रमणावर महापालिकेचा हातोडा. नवापूर येथील कारेघाट येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची सखोल चौकशी व्हावी, सरपंचसह गावकऱ्यांची मागणी. नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून रोज आपण महाराष्ट्रभरातील TOP 7 बातम्यांचा आढावा घेत असतो आणि याच बातम्यांचा आढावा आज देखील आपण घेणार आहोत. चला तर बातमीपत्र सुरू करूया. पहिली बातमी येत आहे ती सटाण्यामधून. सटाणा येथील मोरेनगर परिसरात स्विफ्ट कार व पिकअपचा भीषण असा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये 4 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सटाणा शहरालगत मोरेनगर येथे पिकअप क्रमांक MH 15 FV 4277 आणि स्विफ्ट कार क्रमांक MH 15 HG 0495 यांचा भीषण अपघात झाला असून अशोक रुदा राऊत वरुडी यांची पिकअप व विजय शांताराम मोरे यांच्या स्विफ्ट कारचा अपघात झाला आहे. यात विजय शांताराम मोरे आणि त्यांची सून व 2 लहान बालके जखमी झाले असून त्यांना सटाणा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी पोलीस प्रशासन व मोरेनगरचे उपसरपंच किरण मोरे आणि तुषार खैरनार, सोनू सोनवणे आदींनी या अपघात स्थळावरती मदत कार्य केले. या दरम्यान स्विफ्ट कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा. पुढील बातमी येत आहे सटाणा तालुक्यातून. सटाणा तालुक्यात पावसाने दांडी मारल्यामुळे आता शेतकरी राजा हैराण झालेला आहे. बागलाण तालुक्यात पावसाने चांगलीच सुरुवात केली होती, परंतु काही भागात पावसाने दांडी देखील मारली होती, म्हणून काही भागातील पेरण्या रखडल्या होत्या. परंतु त्या भागात पाऊस झाला तेथे पेरण्या झाल्या, परंतु मागील सप्ताहापासून पावसाने दांडी मारल्यामुळे दुबार पेरणीचे संकट शेतकरी बांधवांवरती ओढेल की काय अशी या दरम्यान चिंता लागून आहे. आराई, खमतानी, पिंपळदर आदी भागात तर पेरण्या बाकी आहेत आणि दमदार पावसाची अपेक्षा असून बळीराजा आभाळाकडे टक लावून बघत पावसाची प्रतीक्षा करताना सध्या बघवायास मिळत आहे.
प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा. पुढील बातमी येत आहे ती मालेगावमधून. मालेगावात पोलिसांनी धडक कारवाई करत गावठी दारू अड्ड्यांवरती या ठिकाणी धाड टाकत या ठिकाणी गावठी दारूचे अड्डे उद्ध्वस्त केल्याची मोठी कारवाई आज पोलिसांतर्फे करण्यात आलेली आहे. मालेगाव तालुक्यातील गावठी दारूचे अड्डे उद्ध्वस्त करत या दरम्यान मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. पोलीस अधीक्षक श्री दशमाने व मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री राहुल खताळ व अंमलदारांनी सदरची कारवाई केली आहे. मालेगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत आज ऑल आउट स्कीम राबवून प्रोहिबिशनच्या रेड करण्यात आल्या आहेत. मालेगाव तालुक्यातील येसगाव, राजमाने, आघार, दहिवाळ, सौंदाणे इत्यादी गावांच्या शिवारामध्ये कारवाई करून गावठी दारू बनवण्याच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत व गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी जिभाऊ भारती, झाडी, मालेगाव. पुढील बातमी येत आहे ती BADALAPURमधून. कोंडेश्वर धबधब्यात बुडून 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची ही घटना आहे. अनुप मिश्रा या 22 वर्षीय तरुणाचे कोंडेश्वर धबधब्यात बुडून मृत्यू झाला आहे. कोपर खैरणे, नवी मुंबई येथून 4 मित्र कोंडेश्वर येथे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. दर्शन घेऊन तिघांनी या दरम्यान पोहण्याचा त्यांना मोह झाला आणि ते पाण्यात उतरले होते. पाण्याचा आणि कोंडीचा अंदाज न आल्याने अनुप मिश्रा यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर ही पहिलीच घटना असून या संदर्भात अग्निशामक दल अधिकारी भागवत सोनोने यांनी अधिकची प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
तर पावसाळा सुरू होत नाहीये, त्याच पूर्वी कोंडेश्वर येथील धबधब्यावर एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर येते. काय सांगाल या संदर्भात?
आज सकाळी 10च्या सुमारास ग्रामीण पोलीस स्टेशन BADALAPUR येथून आम्हाला फोन आला की बाबा कोंडेश्वरला एक मुलगा बुडालेला आहे, तर त्याला बाहेर काढण्यासाठी मदत मिळावी. त्यामुळे माझी टीम त्या ठिकाणी रवाना केली. त्याच दरम्यान ताजीच घटना असल्यामुळे तिथे जे स्थानिक वगैरे असतात ना, आपण पाहतोय की कोंडेश्वरला बाजूला गाव वगैरे आहेत आणि ते मच्छी वगैरे पकडायला कंटिन्यू तिथं असतात. तर टीम तिथं पोहोचोस तर त्या मुलाला त्यांनी बाहेर काढलं होतं, कारण आपल्याला माहिती आहे अजून पावसाने पाहिजे तसा जोर पकडलेला नाही आहे. कोंडेश्वरला पाण्याचा तसा एवढा प्रॉब्लेम नाही आहे की जो जसा धबधबा पाहिजे किंवा पावसाळ्यामध्ये नॉर्मल वातावरण आहे, एक छोटंसं प्रमाणामध्ये पाणी त्या ठिकाणी पडते. परंतु हे जे हौशी मुलं माहिती समजले की कोपरखैरणे इथून 4 मित्रांसोबत तिथं आले होते आणि ते सकाळी अर्ली मॉर्निंग म्हणजे 6-7च्याच दरम्यान तिथं आलं असं त्या उपस्थितांनी सांगितलं. आणि मग ते आपलं आंघोळ आणि पाणी वगैरे खेळण्यासाठी खाली उतरले. कोंडेश्वरला आपण पाहतो की असं नॉर्मल प्लॅटफॉर्म आहे, पण खाली जिथं जी कपार आहे त्या ठिकाणी थोडासा स्लोप आहे.
तर ज्यांना पोहताच येत नाही तरी ते पाण्यामध्ये उतरण्याचा ट्राय करतात आणि ते 6-7 फूट, हार्डली 6-7 फूट पाणी असेल तिथं, त्यामध्ये तो मुलगा हे झाला. म्हणजे तिघे जण आतमध्ये जाणार होते, पण हे मागे सटकल्यामुळे हे आले. पण तो एक जो आहे अनुप शर्मा नावाचा, वय वर्ष 22, कोपरखैरणे इथून जो आलेला तो त्या ठिकाणी बुडाला आणि त्यामध्ये त्याचं हे झालेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशन, त्यांचे अधिकारी, कर्मचारी, ते स्थानिक लोक, ते कातकरी, आमची टीम, ती बॉडी त्यांनी ऑलरेडी काढलेली होती आणि पुढील याच्यासाठी PMसाठी पाठवण्यात आलेली आहे.
पुढील बातमी येत आहे ठाणेमधून. चरस अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टोळीतील 3 आरोपी पोलिसांनी गजाआड केलेले आहेत. अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या आरोपी अनिल कुमार प्रजापती याला आज सापळा रचून पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस पथकाला याच गुन्ह्यात उत्तर प्रदेश जिल्हा प्रयागराज येथून अर्जुन कुमार प्रजापती तर नवी मुंबई येथून श्यामबाबू सरोज अशा तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळाले आहे. ठाणे गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाने या 3 आरोपींची अंगझडती घेतली असता 17,20,000 रुपयांचा 1 किलो 720 ग्रॅम चरस व अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. या आरोपी विरोधात पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पथकाने यांच्या नवी मुंबई येथील आरोपींच्या घराची झाडीझडती घेतली असता घरातून 1,70,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील शांतीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या NDSC गुन्ह्यात अटक केलेल्या एका आरोपीच्या चौकशीतून पोलीस पथकाने 18,90,000चा अंमली पदार्थ चरस हा हस्तगत करून एकूण 3 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दरम्यान गुन्हे शाखाचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी अधिकची माहिती दिली आहे, बघूयात.
6/2024 रोजी संध्याकाळी अँटी एक्स्टॉर्शन सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Maloji Shinde, crime PI Vanita Pawar madam, API Gore, API Tarmale यांना एक इन्फॉर्मेशन होती की शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भिवंडीला एक चरस विक्रीसाठी व्यक्ती येत आहे. त्यानुसार ट्रॅप आयोजित करण्यात आला. त्याच्यामध्ये अनिल कुमार श्रीमुखलाल प्रजापती हा आरोपी त्या ठिकाणी ट्रॅपमध्ये अरेस्ट करण्यात आला. त्याच्याकडून जवळजवळ 1 किलो 720 ग्रॅम चरस त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलं. त्यानंतर अशी माहिती मिळाली की याला सप्लाय करणारा व्यक्ती जो आहे तो उत्तर प्रदेश या ठिकाणचा आहे. त्यानंतर आपण टीम रवाना केली उत्तर प्रदेशला. त्याच्यामध्ये अर्जुन कुमार जोखूलाल प्रजापती हा आरोपी आपण त्यामध्ये अरेस्ट केला आणि याने आणखीनही एका व्यक्तीला नेरूळमध्ये श्यामबाबू प्रल्हाद सरोज यालाही काही चरस त्यानं दिला.
पुढील बातमी येत आहे ठाणेमधून. ठाण्यात सलग तिसऱ्या दिवशी देखील रेस्टॉरंट बारच्या अतिक्रमणावर पालिकेने हातोडा चालवला. FC रोडवरील पबमध्ये रात्री उशिरापर्यंत मद्य विक्रीसह पार्टीमध्ये अंमली पदार्थाचे सेवन होत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर थंडावलेल्या महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाला आता हॉटेल, बार, पबच्या अतिक्रमणावर कारवाईचा बगडा धरला आहे. मंगळवारनंतर सलग तिसऱ्या दिवशी शहरातील विविध भागातील हॉटेल्स, बारच्या राईड्स आणि फ्रंट मार्जिनमधील अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली जात आहे. आज सलग तिसऱ्या दिवशी या दरम्यान DP रस्त्यावरील हॉटेल, बार, पबच्या अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्यात आली आहे. पुढील बातमी येत आहे ती नवापूरमधून. नवापूर येथील कारेघाट येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची सखोल चौकशी व्हावी, सरपंचसह गावकऱ्यांनी ही मागणी केली आहे. कारेघाट ग्रामपंचायत येथील सरपंच व सदस्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. या निवेदनात म्हटले आहे की ग्रामपंचायत कारेघाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हद्दीत 25/6/2022 रोजी अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले होते. त्याबरोबरच 500 मीटर RCC रस्ता केला आहे. त्याला आजपर्यंत साईट पट्टी देखील भरली नाही. त्या रस्त्याला जून 2024 या वर्षात तळफरशीचे काम करण्यात आले, तरीही ते देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. ती तळफरशी पहिल्याच पावसात वाहून गेली आहे. वरील काम हे मातीकाम, JCB खडीकरण व डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त खडीकरण व डांबरीकरण कार्पेटने काम केले जात आहे. सदर काम हे अंदाजित रक्कम 1 कोटी 15 लक्ष रुपयांचे होते, तरीही अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. सदर कामाची सखोल चौकशी करून चौकशी अंती सदर कंत्राटीस 5 वर्षाकरता काळ्या यादीत नाव घेण्यात यावे अशी मागणी कारेघाट ग्रामपंचायत सरपंच सदस्यांनी मागणी केली आहे.
तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी सुरू असलेल्या काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत प्रजिमा 29 ते डगालेफळी रस्ता हा मागील वर्षापासून सुरुवात असून आज तागायत त्या रस्त्याला साईडपट्ट्या हा या झालेल्या नाहीत. त्याबरोबरच त्या ठिकाणी रस्ता हा करण्यासाठी त्यांनी GSBM खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त त्या ठिकाणी आजपर्यंत खडीकरण आणि डांबरीकरण, कार्पेट एवढंच काम झालेलं आहे. तर मातीकाम आणि GSBचं काम झालेलं नाही, तर याच्यावर पूर्णतः चौकशी करण्यात यावी. तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. त्याबरोबरच सध्या काम चालू असलेलं तळफरशींचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर ते काम देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. तर ते काम 2 दिवसाआधी जो पाऊस आला, कमी पाऊस आला, त्या पावसात ती आतळ परिस्थिती वाहून गेलेली आहे, सगळी तुटलेली आहे. तरी याच्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे चव्हाण म्हणून आहे, हा या कॉन्ट्रॅक्टराला शासनाने त्वरित याला काय यादीमध्ये घेण्यात यावे असे आमच्या सर्व ग्रामपंचायत कारेघाट सरपंच, सदस्य आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आम्ही जाहीर निवेदन करतो की त्यांना काय यादीत टाकण्यात यावं असं आम्ही निवेदन देत आहोत. धन्यवाद.
या होत्या आजच्या TOP 7 बातम्या. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून रोज आपण महाराष्ट्रभरातील महत्त्वाच्या 7 बातम्यांचा आढावा घेत असतो. नक्कीच ह्या बातम्या रोज आपल्या मोबाईलवरती व्हिडिओ स्वरूपात मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आणि हो, जर आपण आपल्याकडे स्मार्टफोन असेल, मोबाईल असेल तर आपण नक्कीच प्ले स्टोअरवरती जाऊन अँड्रॉइड ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकतात. प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज सर्च करा आणि त्या ठिकाणून प्रबंधभूमीचं न्यूज ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, जेणेकरून ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत थेट आपल्याला आपल्या मोबाईलवरती ॲप्लिकेशनवरतीच मिळत जातील. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमीने prabandhbhumi.com ही वेबसाईट देखील प्रकाशित केलेली आहे. त्या माध्यमातून आपल्याला महत्त्वाच्या बातम्या वेळोवेळी टेक्स्ट स्वरूपात, लिखित स्वरूपात आपल्याला तिथे वाचायला मिळणार आहेत. नक्कीच व्हिडिओ स्वरूपात बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आणि ही बातमी जर आपण फेसबुकला बघत असता तर नक्कीच फेसबुक पेजला लाईक करा, इंस्टाग्रामवर बघत असाल तर नक्कीच फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.